देगलूर नव नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस ही दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शांततेत मतदान स्वरूपामध्ये पार पडलेली आहे आणि त्या मतदानाची काउंटिंगची जी डेट आहे एकवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी आहे. आणि त्याच्या अनुषंगाने आज रोजी पोलीस स्टेशन देगलूर येथे सर्व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तसेच नगरसेवक पदाचे विविध पक्षाचे उमेदवार यांची सर्वपक्षीय मीटिंग पोलीस स्टेशन देगलूर येथे ठेवण्यात आलेली होती. आणि पोलीस प्रशासनाकडून व कलेक्टर साहेबांच्या सर्व सूचना आम्ही येथे देण्यात आलेल्या आहेत आणि आचारसंहिता आहे आणि सर्वांनी शांतता राखावी असे सर्वांना आम्ही आवाहन केलेले आहे.